मराठी उखाणे. परसात अंगण अंगणात तुळस, रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. चंद्रभागेची वाळू चाळणीने चाळू, टिंबटिंब चला आपण सारीपाट खेळू. इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, रावांचे नाव घेते टिंबटिंब यांची सून. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. आकाशात उडतो पक्ष्याचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता, पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. एक वाती दोन ज्योती, एक वाती दोन ज्योती, रावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती. बारीक मणी घरभर पसरले, बारीक मणी घरभर पसरले, रावांसाठी मी माहेर विसरले. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचं नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.